इथे मी माझ्या घरामध्ये एक थर्माकोलच्या बॉक्समध्ये छान अशी कोवळी मेथी लावली आहे आणि मी आज ती काढते पूर्ण, कारण मला ह्याच्यापेक्षा जास्त मोठी करायची नाही आहे आणि मी आता ह्याच्या पुढे दोन ते तीन दिवस बाहेर पण आहे, तर त्याच्या आधीच मी काढून घेते. ही मेथी खूप कोवळी आहे, बघू शकता इथे याचे रूट्स पण खूप छोटे छोटे आहेत आणि अगदी ह्या माझ्या पूर्ण बॉक्समध्ये ह्याचा अरोमा पसरला आहे मेथीचा. तरीसुद्धा या मेथीमध्ये खारुताईंनी बरेच उद्योग केलेले आहेत, तर त्याच्यापेक्षा पण जास्त मिळाली असती. त्या जाऊन आतमध्ये सगळ्या दंगा करून सगळ्या मेथीच्या रोपांना खाली पाडतात, झोपवतात. आणि तुम्ही बघू शकता काही काही ठिकाणी ती रोपं खाली बसली आहेत. अगदी कोवळी आहे, खूपच टेंडर म्हणतात ना, अगदी नाजूक तशी आहे. आज आपण ह्याची मेथीची आणि गाजराची भाजी करणार आहोत. अचानक मला याची आठवण झाली, सो मी आज ही भाजी बनवणार आहे. हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा, khavayyez kattaवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण अशीच एक lost recipe घेऊन आलेलो आहोत. साधारण या संक्रांतीच्या ज्या कालावधीमध्ये आपल्याला हिरव्यागार भाज्या बाजारात दिसतात त्यापैकीच एक आहे ते गाजर. या दिवसांमध्ये गाजर असतं ते खूप गोड आणि छान लागतं चवीला, कोवळं असतं. तुम्ही प्रयत्न करा की अदरवाईज तुम्ही बाकीच्या सीझनमध्ये हे गाजर खाल तर तुम्हाला त्याची गोडी अजिबात लागणार नाही. या गाजरापासून आपण फार फार तर गाजर हलवा किंवा कोशिंबीर बनवतो, पण या गाजराची भाजी पण होते. आणि चला तर पाहूया आज आपण ही पौष्टिक आणि हेल्दी lost recipe पुन्हा करतोय. आपण आपल्या घरची धु मेथी जी होती ती घेतलेली आहे आणि त्या व्यतिरिक्त मी एक छोटीशी जुडी पण आणली होती मार्केटमधनं, कारण तेवढी मेथी सफिशियंट नाही आहे भाजी करायला. सो ह्या दोन्ही मेथ्यांना मी मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याला चांगलं पंख्याखाली वाळवून कोरडं करून घेऊया, म्हणजे भाजी जी असते ती जी टेस्ट असते ती चांगली राहते. पालेभाजी नेहमी धुतल्यानंतर फॅनखाली थोडा अर्धा तास वाळत ठेवायच्या आणि पुढे बाकीची तयारी करायची. इथे मी भाजीसाठी काही तयारी केलेली आहे. मी हे जे गाजरं आहेत, जी या सीझनमध्ये अशी गाजरं आपल्याला मिळतात मार्केटमध्ये, त्यांना असे तसे क्यूब भाजीसाठी तसे क्यूब केलेले आहेत. कांदा चिरून घेतला आहे, याला थोडं लसूण चांगला जास्त लागतो ह्या भाजीला, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि अगदी एक चमचा मी थोडेसे कॉर्न घेतले आहे, ते ऑप्शनल आहेत. हे थोडंसं मुलांना खाताना छान दिसावं, काहीतरी टेस्टी लागावं म्हणून मी हे एक प्रकारचं ब्राईब म्हणायचं असतं. त्याला हिरव्या हिरव्या मिरचीची किंवा लाल मिरचीची फोडणी असते, पण शक्यतो ह्या भाजीला लाल मिरचीची, सुक्या मिरच्यांचीच फोडणी घालतात.
भाजीला चिरून घेतलेलं आहे जेणेकरून भाजी आपली लवकर शिजेल. भाजी कोवळी असेल तर खरडून घेतली तरी चालते, पण माझी पानं मोठी आहेत त्यामुळे मी चिरून घेते. या थंडीच्या सीझनमध्ये अशा भाज्या खाल्ल्याने आपल्या तब्येतीला पण खूप पौष्टिक पोषण मूल्य मिळतात आणि या सीझनमध्ये ह्या भाज्यांची जी चव असते ती अप्रतिम असते.
कढईमध्ये आपलं तेल तापलंय आणि तापलेल्या तेलामध्ये आपण पहिल्यांदा जिरं घालायचंय. जिरं चांगलं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये दोन सुक्या मिरच्या घालायच्या. मिरच्यांच्या पाठोपाठ आपण त्यात चिरलेला लसूण घालायचा आहे. लसणी पाठोपाठ आपण बारीक चिरलेला कांदा पण याच फोडणीमध्ये चांगला ट्रान्सलुसंट म्हणजे अगदी गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी चिमूटभर हिंग घातलंय. आपण चिरलेला कांदा जो घातलाय तो चांगलाच गुलाबी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण यावेळी जे गाजराचे आपण तुकडे कापले आहेत ते आणि मक्याचे दाणे घालायचे आहेत आणि त्यांना वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. याच्यात आपल्या हाताने दोन तीन वेळा पाण्याचा हपका मारून यावर झाकण ठेवायचं आहे आणि गाजर आणि मका शिजवून घ्यायचं आहे.
बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता आपण यात थोडं मीठ घालूया किंवा भाजी घातल्यानंतर आपण यात मीठ घालायचं आहे, कारण अदरवाईज मीठ जास्त होतं आणि पालेभाज्यांमध्ये क्षार असतं, त्यामुळे मध्ये अजून जास्त खारट लागतात. सो पालेभाज्या तरी शिजवताना फार काळजीपूर्वक मीठ घालायचं.
आम्हाला पाव टीस्पून हळद घालायची आहे.
पुन्हा यावर झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटं वाफ काढायची चांगली.
भाजी इथे चांगली शिजली आहे. आता शेवटच्या क्षणाला आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी छोटंसं कोकमाचे दोन तुकडे करून घालायचे.
गाजरही आतमध्ये जे आहे ते मऊ झालेलं आहे. स्टोव आहे. आंबट भाजीमध्ये घातल्यानंतर जो हिरवेपणा असतो तो पण इंटॅक्ट राहतो भाजीमध्ये, पालेभाजीमध्ये, म्हणून पण आंबट घातलं तरी चालतं. आणि पालेभाजी थोडी सुटसुटीत होते आंबट घातल्यामुळे. तुमच्या घरी जर कोकम नसेल तर एखादं लिंबाचा एक छोटासा वेजेस काढून पण पिऊ शकता. ही भाजी पूर्ण तयार आहे. मी स्टोव फ्लेम बंद करणार आहे आणि खोबऱ्याशिवाय कुठल्याच पालेभाजीला टेस्ट नसणार आहे. सो मी एक चमचा खोबऱ्यात घालते. तुमच्याकडे जर खोबरं खवलेलं नसेल तर तुम्ही थोडंसं खोबऱ्याचं तेल असतं, खोबरेल तेल असतं, ते घातलं तरीही चालेल. पण ही भाजी खूप खूप अप्रतिम लागते.
आपली अशी मस्त गरमागरम भाजी तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता आणि या थंडीच्या सीझनमध्ये ही भाजी खाण्याची मजा काही औरच आहे.
अप्रतिम लागते. त्याच्यामध्ये मी मक्याचे दाणे टाकलेले आहेत, त्यामुळे त्यांना एक वेगळीच टेस्ट आलेली आहे. गाजर गोड असतं, मेथी कडू असते, लाल मिरची सुकी तिखट असते आणि लसणाची फोडणी, या अप्रतिम कॉम्बिनेशनमुळे ही भाजी चवीला खूप छान लागते. जी मुलं नको नको करतात ती मुलं ही भाजी किंवा घरचेही इवन मोठी माणसं पण आवडीने नक्कीच खातील. तेव्हा ही भाजी करायला विसरू नका.